नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपण सर्वांचं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सहाय्यकारी क्रियापदांचा अभ्यास केलेला आहे. आता त्या सहाय्यकारी क्रियापदांचा वापर नेमकं कशा पद्धतीने करतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सहाय्यकारी क्रियापदांचे आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे तीन प्रकार आहेत, टू बी, टू do आणि टू have. या व्हिडिओमध्ये आपण टू बी चे वर्तमान काळी जी सहाय्यकारी क्रियापद आहेत, मी तुम्हाला सांगितलं आहे टू बी ची वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापद आहेत एम, is आणि आर. हे जे तीन सहाय्यकारी क्रियापद आहेत त्या तीन सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करून आपण इंग्रजीपासून मराठी, इंग्लिश टू मराठी कशा पद्धतीने वाक्य तयार करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा. तर मित्रांनो, टू बी वर्तमान काळ. आता टू बी चे वर्तमान काळी सहाय्यकारी क्रियापद जे आहेत त्यामध्ये एम, is, R चा वापर आपण पाहत आहोत. तर टू बी वर्तमान काळाचा अभ्यास करत असताना हे जे प्रोनाउन्स आहेत त्या प्रोनाउन्सचा अर्थ देखील माहित असणं गरजेचं आहे. तर पहा, I, I म्हणजे मी, we, W E, we means आम्ही, यू, यू म्हणजे तू, यू, यू म्हणजे तुम्ही, ही, ही म्हणजे तो, शी, शी म्हणजे ती, it, it म्हणजे ते, दे, दे म्हणजे ते. आता हे जे शब्द आहेत किंवा हे जे सर्वनाम आहेत त्या सर्वनामाचा वापर करून आपण सहाय्यकारी क्रियापद कोणत्या सर्वनामासमोर टू बीचं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं वर्तमान काळातलं हे पाहणार आहोत. तर I, we, you, he, she, it, they हे जे प्रोनाउन्स आहेत त्या प्रोनाउन्सचा वापर करून आपण अगोदर पाहू की नेमकं कशा पद्धतीनं त्यापुढे कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे आणि त्यापासून कशा प्रकारे वाक्य वर्तमान काळात तयार करायचे. तर पहा, मी या ठिकाणी लिहिलं आहे I am, I am म्हणजे मी आहे. त्यानंतर आहे वी, वी समोर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. वी आर म्हणजे आम्ही आहोत. त्यानंतर आहे यू, यू नंतर देखील आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. यू आर म्हणजे तू आहे. त्यानंतर आहे यू, यू, यू समोर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. यू आर म्हणजे तुम्ही आहात. त्यानंतर आहे ही, ही पुढे आपण इज वापरतो. He is म्हणजे तो आहे. त्यानंतर आहे शी, शी नंतर आपण इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. इज म्हणजे शी इज म्हणजे ती आहे. त्यानंतर it, it पुढे आपण इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. It is म्हणजे ते आहे. त्यानंतर आहे दे, दे नंतर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. They are म्हणजे ते आहेत.
मित्रांनो, एक महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. या व्हिडिओमध्ये स्पेसिफिक फक्त आपण टू बीच्या वर्तमानकाळी सहाय्यकारी क्रियापदांचा वापर पाहत आहोत. तर टू बीचे वर्तमानकाळी सहाय्यकारी क्रियापद आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आहेत एम, is आणि आर. आता ही एम, is, R सहाय्यकारी क्रियापद या प्रोनाऊन्स नंतर कशा पद्धतीने वापरायची हे आपण या ठिकाणी पाहिलंय. आता या ठिकाणी जर आपण एखादं नाव घेतलं, जसं की राम घेतलं, तर राम पुढे आपल्याला वापरावं लागेल इज. त्यानंतर समजा सीता घेतलं, सीता, तर सीता पुढे देखील आपल्याला वापरावं लागेल इज. म्हणजे ज्यावेळेस एखादं नाव आपण घेऊ त्या नावानंतर इज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचंय. तर पहा, I am म्हणजे मी आहे, वी आर म्हणजे आम्ही आहोत, यू आर म्हणजे तू आहे, यू आर म्हणजे तुम्ही आहात, he is म्हणजे तो आहे, शी इज म्हणजे ती आहे, it is म्हणजे ते आहे, they are म्हणजे ते आहेत. आता राम इज म्हणजे राम आहे आणि सीता इज म्हणजे सीता आहे. म्हणजे काय, तर I am मी आहे. आता मी आहे, मी काय आहे हे ज्या वेळेस सांगायचं त्यावेळेस आपण हे वापरणार आहोत. जसं की I am a teacher, मी शिक्षक आहे. आता आपण असं पण लिहू शकतो, we are students. We are students म्हणजे आम्ही विद्यार्थी आहोत. We are students, आम्ही विद्यार्थी आहोत, आम्ही विद्यार्थी आहोत. त्यानंतर समजा आपण यू घेतलं. आता तू काय आहेस असं आपल्याला सांगायचंय. जसं की you are a doctor, Tu doctor आहे, तू डॉक्टर आहे. परत समजा आपण घेतलं की ही, समजा तो काय आहे असं आपल्याला सांगायचंय. He is a lawyer, he is a lawyer म्हणजे तो वकील आहे, तो वकील आहे. त्यानंतर समजा आपण घेतलं she, she is a peon, ती शिपाई आहे, ती शिपाई आहे. मग अशाच पद्धतीनं ज्यावेळेस आपण दे घेऊ, राम घेऊ, समजा Ram is a doctor, Ram doctor आहे, Sita is a doctor, Sita doctor आहे. आता हे सगळे जे वाक्य आहेत ते वाक्य आहेत होकारार्थी. या ठिकाणी आपण नकारार्थी शब्द एकाही ठिकाणी वापरला नाही. ज्यावेळेस या वाक्यांचं नकारार्थी वाक्य करायचंय ते वाक्य कशा पद्धतीनं करतात याचा व्हिडिओ नक्कीच मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाही का तुम्हाला सांगणार आहे. I am, we are, you are, you are, he is, she is, it is, they are, Ram is, Sita is अशा पद्धतीनं यांची नकारार्थी वाक्य कशा प्रकारे बनवायचे हे निश्चित आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर मित्रांनो, हे तुम्हाला आवडलं असेल, मी जे शिकवत आहे ते जर तुम्हाला निश्चित आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.